हाय यूट्यूब फॅमिली, तर कशा आहेत तुम्ही? मजेतच असणार आणि मजेतच राहा. तर आज आम्ही चाललोय मावशीला सरप्राईज द्यायला. मावशीचा बड्डे आहे, तर मावशीचा आज आम्ही मावशी गेले तर मावशीच्या पहिलाच आम्ही पूर्ण हे करेन. तर चला आता पुढे दाखवतो तुम्हाला.
स्टोरी टाकतो ना होय.
तर गाईज, यो लाक्या आहे ना, यो मागचा भीक मागे आहे.
ए, हे बघ ए.
तर बघा
हे बघ ना, रील्स पोस्ट करतो.
आम्ही मागचा बसलेला उतरवला. ए, आम्ही, ए, तो बघा चालत येतोय तो बघा. तर गाईज, तेव्हा बोलतो माग बसायचा नाही, माग बसल्यावर असाच प्रॉब्लेम होते. तेव्हा मी मधीन बसलो. तर गाईज, आमचा आता ड्रायव्हर पण चेंज झाला. बघा बिचाराला उतरून चालायला लावला, त्याच्या मुलं दीपक दाला बेकार वाटला. तेव्हा दीपक दानी बोलला तू चालव ना, मी माग बसतो. तेव्हा आता माग बसलाय.
काय रे, नव्या गाडीची पण वाट लावली. करते का?
तर आता आम्ही गायमुखच्या मंदिराजवळ आलोय.
त्या दाखवायचा होता पोलीसवाल्याचा, त्याला त्याला समजला का कोणता?
काका डेअरी, दीपक दादाची डेअरी. आई, काका डेअरी म्हणजे दीपक दादाची डेअरी.
ये क्या हो देखता हूँ, ये क्या,
अरे ये प्रभु, ये हरिनाम, ये क्या हो गया, ट्रैफिक लग गया.
ट्रॉफिक लग गया.
इसमें से निकालू क्या तुम लोग को?
नको, चाललंय ना जवळ. कशी काय लागली आज ट्रॉफिक?
हे प्रभु, ये हरिनाम,
ट्रॅफिक नाही, काहीतरी गाडी बिडी बंद पडली.
ये क्या हुआ रे.
जेवढा साईडला ठेवली तेव्हा लवकर निघते.
हे सिग्नल ना पाचशे
तर गाईज, मला वाटतंय तो पुढं काम चालू आहे, त्याच्यामुळं ट्रॅफिक लागले.
हम्म हम्म
हा बघा इथं,
काय दुनिया भरचे.
तर यांचं काम चालू आहे, यांच्या मुलं ट्रॅफिक आहे. तर पुढे नसल तर थोडीच होती, पाईप टाकते वाटतं.
आता गाड्या.
तर आम्ही ट्रॅफिक मधून सुटलो, तर प्रभू आम्हाला बरं वाटतो.
हे प्रभू धन्यवाद, हे धन्यवाद.
एक वाजता आता ना झाला.
आणि फाउंटनचा ब्रिज बघा.
रनिंग करू शकता तुम्ही गाईस. हे मामाला फोन कर ना. हे दीपकदा, काय ती गेली का विचार,
काय आवाज गेले.
म्हणजे आपल्याला जावायला.
तर आता आम्ही फोटो शूटला थांबलोय. काय व्ह्यू बघा मस्त. हा व्ह्यू एवढा मस्त आहे ना. हे इथे यो, हे प्रभू.
काशीला काशी जास्त
गाईज बघा, इथे येऊन पडलो तर हड्डी पण नाही दिसणार, एवढा खालती आहे.
खायचा फोटो.
हाय यूट्यूब फॅमिली, जय आगरी जय एकविराई. तर तुम्ही मला ओळखतच असाल, मी एक बँजो प्रेमी आणि एक डी जे प्रेमी आहे. तर यूट्यूब फॅमिली, तुम्ही mahesh_vadu या नावाला सबस्क्राईब करा, त्याचे व्हिडिओज बघा, त्याला खूप प्रोत्साहित करा, त्याला पण खूप मोठं द्या. कारण की आज असं चाललंय की मुलं खूप काय काय करायला लागलेत, ज्याला जे जे आवडतं ते ते करतात मुलं सगळी. तुम्ही पण त्याला असंच सपोर्ट करा. त्याच्या यूट्यूबला व्हिडिओ तो टाकतोय एक एक दोन दोन दिवसामध्ये, जसं वेळ भेटतो तसं. तर तुम्ही त्याला एक प्रोत्साहन करा की खूप छान छान व्हिडिओ आल्या पाहिजे तुमच्याकडे. तर आता आम्ही चाललो जुचंदरला. तर आम्ही आता फाउंटन हॉटेलच्या इथे आहे ब्रिजवर. तर तुम्ही बघू शकता हा ब्रिज आहे आणि हा घोडबंदर गाव आहे, घोडबंदर गाव.
ते किल्ला सुद्धा आहे,
तिथे महाराजांचा किल्ला सुद्धा आहे. तर तुम्ही तिथे
तर खूप भारी आहे तो. मी ब्लॉग मध्ये गेलो तर दाखवेन तुम्हाला तिथे किल्ल्यावर पण खूप छान वाटतो. अजून खूप भारी तिथे पण एरिया आहे मस्त फिरायला.
हे माझा फोटो काढ ना भाई, खतरनाक वाला फोटो काढ माझी.
ते बघा ना, फोटो काढायला बोलतोय.
कुठे ए, कुठे कपडा बघ.
तर आम्ही आता निघतोय बघा.
शूटिंग काढतोय ना.
तर इथे खूप जण येतात फोटो काढायला, तुम्ही पण येऊ शकता. मला निरा पियाचा होता पण निरावालाच बंद आहे. आता आम्हाला जिरा पियायला लागेल.
तर आता आम्ही मामाच्या गावाला पोचलो.
गाव बघा,
मामाच्या गावात मामाच्या आम्ही पोहोचलो.
गावात खेळत बसलो.
तर आता आम्ही पोचलो.
किती वेळा बोलशील आम्ही पोचलो इथे. आता मॅचेस पण आहेत बघा तुम्ही.
हे बघा
हे बघा इथे खर्च करायला माती आणले पाच रुपयाची पाच.
मामाच्या घराजवळ आता आलोय आम्ही.
आता मामाचा घर पण दाखवतो. मामाचा घर.
हा बघा मामाचा घर पण आला.
हा लाखागिरी मस्ती कर, चल गाडी चलाव पहिला.
आणि आता बघू घरात जाऊन ना.
ये मामा तुझ्या
अरे ये मामा, ये मामा तुझे पैसे पडेला.
ही बघा.
अरे ये मामा काय मामा, अरे ये मामा, ये मामा तुझे
तर आम्ही गवसतोय सगळ्यांना, तर मामी भेटले आम्हाला.
बर्थडेला.
हा मामा कुठं गेलाय?
हा वाट लावली.
ही तन्वी
गाल सुजून आले तर मोठा तोंड करून.
हिंमत आहे का पोरीची आपल्याला हात लावायला?
बस कर बस कर बस कर.
बसलाय बघा कैसा.
बादशाह वाला.
आणि गाईस आता बघूया.
बस.
चाललं बघ हे. आहे चाललं. आई आली आई आली आई आली आई आली आई आली आई आली आई आली. हा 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 ना मला टाकून ना गेलं बघ. नाही गेलं ते त्या खायला. हे बघा.
मला वाटलं खात नाही तो.
हम्म यम्मी.
तो गायस
खपला.
बाबाने पण ठोक मारला गाय.
बघ गेला डस्टबिन मध्ये.
तो गायस
तर गाईज मारा ठोक.
तो गाय डीट लागले महेशची, खाली पडला. खाली पाडू नका.
बट गाडी जाम सायलेंटली वातावरण आहे इकडे.
So beautiful, just looking and Howrah.
नाही बाबावरती नाही मारून फायदा, लपवून ठेवलाय. घे, माहिती आहे तुलाच, तुलाच फोडायचंय, लपवायची काय गरज होती. मामा बघा, हे बघा, हे बघा, हिरो बनतोय, हिरो बनतोय.
केसान मी फक्त पॅन्ट घातली. हाय गाईस, केक कापायचा आहे आम्हाला. मावशी
केकचा आणि मामीच्या साडीचा पण कलर सेम आहे. गाईज बर्थडे गर्ल बसली टेबलावर, आई बाबाला पाठवतोय,
तुमचा बाबा तर या जरा.
बाबा रागात बघतो.
तुम्हाला नाही कापायचा
रागा नको, रागा
काही ताई बसा जरा ताई.
बाबा तुम्हाला नाही बघत, ती मॅच बघतो.
आईला पण घे ना तिथं, आईला ना बाबांना.
पोरीचा
जागा तुम्ही बसा ना.
हा एक
ए,
अरे याच्यात पण एक
अरे घेतो अरे इथं.
अरे candle
to you happy birthday to you happy
No, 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 no.
नाही.
अरे वरती घ्या, ही पावली कमजोर.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गलाव में पानी आ गया.
काय रे असं काय वाट लावली रे, वाट लावली.
गाईज केक खातोय आता आम्ही.
यो असा असा करताय दे बरं माझ्याकडं. मी फक्त हातात घेतला असा ना करायला.
अरे यो पण सुटला.
तर गाईज जेवायला बसलो,
आता यो पुलापर्यंत गेलो ना एंड घरा काय झाला काय.
या जेवण खपलं दाखवला.
जेवण खपला पण माझा ब्लॉग नाही खपणार, तर कंटिन्यू राहा.
यो ब्लॉग.
चला तर bye bye, bye bye, bye bye मामी.
बाय लाख्या. लाख्या बाय.
बाय
बाय बाय लाख्या.
हा हे थांब ना डिक्कीन टाक.
जाम ता
आता आम्ही गुंड बनलो,
गुंड बनलो.
आता निघू.
Hi guys.
Bye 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 Bye.
bye bye.
पोचल्या फोन करतो.
चला तर गाईज आता आम्ही निघलो मामाच्या घरून. बघा
माय गॉड. चल आता घरी गेल्यावर भेटतो.
हा, चला आता
घरी गेल्यावर भेटू.
रोडवर जरा आम्ही काय तर आत झालो, पोचलो घरी आणि फ्रेश बीश झालो.
ठेव ठेव, कट कर.
तर चला आता इथेच ब्लॉगला एंड करतोय आणि शेवटपर्यंत बघा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा एक मस्तवाली. याच्या पुढे मग अजून चांगला चांगला बनवत जाईन, कमेंट करा. चला बाय बाय, गुड नाईट.